कधी तुम्ही घाबरून एखादा स्टॉक विकलाय आणि तोच स्टॉक बरोबर दुसऱ्या दिवशी वरती जाताना बघितलाय का? किंवा एखाद्याच्या सांगण्यावरून एखादा स्टॉक खरेदी केला आणि नंतर त्याचा पश्चाताप झालाय का? काळजी नका करू, तुम्ही एकटे नाही आहात. आपले आर्थिक निर्णय फक्त तर्कावर अर्थात अनालिसिसवर चालत नसतात, तर त्यामागे आपल्या वर्तनाचाही अर्थात आपल्या behaviour चा सुद्धा मोठा वाटा असतो. आज आपण समजून घेणार आहोत की हुशार लोकही चुकीचे आर्थिक निर्णय का बरं घेतात. एक चांगला गुंतवणूकदार होण्यासाठी बाजाराचा अंदाज लावणे जितके गरजेचे आहे, त्याहूनही अधिक स्वतःला समजून घेणे जास्ती गरजेचे आहे. पण हे करायचे तरी कसे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो आज तर तुम्ही खूपच मजेत येणार आहे. का माहितीये का? आज आपण एक असा विषय घेणार आहे जो आपण आजपर्यंत आपल्या चॅनलवर कधीच डिस्कस नाही केलाय. याला म्हणायचं बिहेवियरल फायनान्स. म्हणजे आपण काय पद्धतीने वागतो याचा एक विश्लेषण करणे हे या बिहेवियरल फायनान्सचा मेन अभ्यासातली गोष्ट असते. आता तुम्ही म्हणाल Rachana, fundamental analysis झालं, टेक्निकल अनालिसिस झालं, आता हे behaviour चं पण म्हणजे behaviour चं सुद्धा अनालिसिस करायची गरज आहे का नाही? तर नक्कीच आहे. fundamental analysis, टेक्निकल अनालिसिस जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्वाचं हे बिहेवियरल फायनान्सचा विषय सुद्धा आहे. याच्यात नक्की काय, कशाचा अभ्यास केला जातो? तर एखाद्या मनुष्याच्या भावनांचा अभ्यास केला जातो, त्याच्या मानसिकतेचा विचार केला जातो आणि पूर्वग्रह काही असतील, पूर्वग्रह म्हणजे bias जर काही असतील त्याचाही अभ्यास केला जातो. इनफॅक्ट स्वर्गीयवासी पराग पारिख जे आहेत, पराग पारिख म्युच्युअल फंड तुम्ही नाव ऐकलं असेल, त्याचे जे मेन आहेत पराग पारिख, त्यांनी सांगितलं होतं की हा जो बिहेवियरल फायनान्सचा जो विषय, it's like a missing piece of the investment puzzle. म्हणजे हे इन्व्हेस्टमेंटचं जे काय कोड आहे त्यातला एक हरवलेला पीस आहे तो, कारण तेच बघितलं जात नाही अनेक लोकांकडनं. सो आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण असे इन्व्हेस्टमेंटशी रिलेटेड म्हणजे बिहेवियरल फायनान्सशी रिलेटेड जे काय 3 बायसेस असतात, जे 3 पूर्वग्रह असतात, ते आपण आज बघून घेणार आहोत. आणि त्यातला पहिला जो आहे ना त्याला म्हणायचं herdmentality. आता herdmentality म्हणजे काय? अनेक वेळेला असं होतं की माझा अमुक मित्र करतोय, माझी अमुक मैत्रीण करते म्हणून मी करणार, आमच्या सोसायटीतले सगळे लोक हेच करतायत म्हणून पण मी तेच करणार. असं दैनंदिन जीवनात होतच असतं, पण गुंतवणुकीत सुद्धा असं होतं का? तर होतं ना. तुम्हाला एक उदाहरण द्यायचं झालं तर 2021 मध्ये एका ज्वेलरी कंपनीचा म्हणजे एका सोनाराच्या कंपनीचा IPO आला होता आणि तेव्हा काही त्याची एवढी चर्चा झाली नव्हती, पण अगदी काही महिन्यांपूर्वी सगळे स्टॉक चॅनल्स म्हणजे सगळे बिझनेस न्यूज चॅनल्स त्या स्टॉकबद्दल बोलत होते. अनेक पेपर्समध्ये त्या स्टॉकबद्दल डिस्कशन सुरू झाली, अनेक आर्टिकल्समध्ये त्या स्टॉकबद्दल डिस्कशन झाली आणि म्हणून सगळेजण त्याच्याच बाबतीत चर्चा करतात, अरे हा स्टॉक तू भारी आहे, तू बघितला का नाही? अशा वेळेला ना लोकांना येतो FOMO, fear of missing out. बापरे, सगळे या स्टॉकमध्ये गुंतवतात का, मग मी पण गुंतवलं पाहिजे. त्या प्रेशर खालती येऊन अनेक जण गुंतवणूक करतात. याला म्हणायचं herdmentality. कारण सगळे करतायत म्हणून मी करते, त्याच्यात माझा सारासार विचार कुठे आलेलाच नसतो.
सो असं करायचं नाहीये. जेव्हा आपण गुंतवणूक करत आहोत, एखादा स्टॉक वरती चाललाय ना, तर तुम्ही आधी विचार करून बघा ना की हा स्टॉक वरती का बरं जातोय, त्यांना काही नवीन ऑर्डर मिळाली आहे का, त्यांचे फंडामेंटल्स काही चेंज झालेले आहेत का, काही वेगळा एक मार्केट त्यांना ओपन झालेलं आहे का, नक्की घडतंय काय ज्याच्यामुळे या स्टॉककडे अनेक जणांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. ह्या सगळ्याचा अभ्यास करून मगच गुंतवणुकीचे निर्णय घेतले पाहिजेत, ना की हर्ड मेंटॅलिटीमध्ये येऊन, म्हणजेच ना की सगळे करतायत म्हणून मी पण केलं पाहिजे, असं अजिबात करायचं नाही. सो I hope तुम्हाला पहिला इन्व्हेस्टमेंट bias कळालेला आहे. पण तुम्ही म्हणाल Rachana, हे तर कळालं की bias आला नाही पाहिजे, पण मग शिकायचं तरी कसं? असं कसं काय विचारताय? माहिती आहे ना आपली वेबसाईट काय आहे, www.rachanaranade.in. इथे जर तुम्ही गेला तर तुम्हाला इथे स्टॉक मार्केटचे इथे तुम्हाला एक प्राथमिक अभ्यासक्रम पण मिळेल, तुम्हाला इथं प्रोफेशनल अभ्यासक्रम मिळेल, तुम्हाला इथं कॉम्बोज मिळतील, तुम्हाला वेगळे वेगळे काय काय कोर्सेस करायचे आहेत हेही कळेल. आणि जर अच्छा बाय the way तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, तुम्ही जर basics ऑफ stock market तुम्हाला जर शिकून घ्यायचं असेल, इथे तुम्ही क्लिक केलं आणि तुम्हाला शुअर नाही की नक्की मी काय शिकायचं आहे, याच्यात काय काय मला शिकायला मिळेल, तर इथं तुम्ही हा यूट्यूब व्हिडिओ पण क्लिक करू शकता, ज्याच्यात तुम्हाला कळेल की बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटमध्ये मला नक्की काय काय शिकायला मिळेल. पण जर तुम्हाला एखादा जस्ट एक आयडिया घ्यायची असेल तर इथं फ्री लेक्चर सुद्धा आहेत, निदान फ्री लेक्चर्सला एनरोल करा आणि ज्ञानात गुंतवणूक करायला अजिबात पुढे मागे बघायचं नाही, हे तर आता सगळ्यांना माहितीच आहे. आज मी म्हणलं असं 3 बिहेवियरल बायसेस बद्दल आपण बोलणार आहोत. पहिला herdmentality, I hope तुम्हाला व्यवस्थित कळालेलं आहे. आता दुसऱ्या आपण मुद्द्याकडे येतोय ज्याचं नाव असतं loss aversion. म्हणजे काय? loss अव्हर्जनचं तत्व असं सांगतं की एखाद्या व्यक्तीला एखादी रक्कम मिळाल्यावरती जेवढा आनंद मिळतो त्याच्यापेक्षा जास्ती दुःख तीच रक्कम गमावल्यावर त्या व्यक्तीला होते. म्हणजे काय, आपल्याला loss हा शब्द म्हणला तरी जरा अनकम्फर्टेबल व्हायला होतो. आपल्याला नुकसान आवडत नाही, नफा म्हणलं की काही वाटत नाही, पण नुकसान म्हणल्यावर आपण एकदम असं कसं तरी व्हायला लागतं आपल्याला. मग हे आपण जेव्हा गुंतवणुकीच्या बाबतीत आपण हे सगळं डिस्कशन करतोय त्याचा काय रेलेव्हन्स असू शकतो तुम्हाला सांगते. अज्युम करा तुम्ही एखादा स्टॉक अनालिसिस केला आणि तेव्हा काहीही वाईट नव्हतं. चला एक उदाहरण घेते येस बँकेचं. येस बँक कोण्या एकेकाळी 400 रुपयाला हा स्टॉक होता आणि तेव्हा सगळे म्हणत होते अरे ही बँक खूप भारी होणार आहे, मोठी होणार आहे, HDFC ICICI मागे टाकू शकेल कदाचित, अशी मोठी बँक होईल. पण कालांतराने काही त्याच्यात बदल घडत गेले, त्याच्या लोन बुक्सवरती प्रश्न यायला लागले, त्यांच्या कॉर्पोरेट गव्हर्नन्सबद्दल काही प्रश्न यायला लागले आणि जेव्हा बरंच काही काही या कंपनीच्या बाबतीत उघडकीस यायला लागलं तेव्हा तो स्टॉक 400वरनं 300वरती, मग 200, पार 100वर येऊन टेकला. आता अशा वेळेला काही गुंतवणूकदार या bias ला अडकून राहतात, loss ॲव्हर्जनच्या bias ला. म्हणजे काय, त्यांना असं मला loss बुक करायला लागतोय हे पचवताच येत नाही. मग ते काय करतात, ते धरून ठेवतात त्या स्टॉकला. अहो तुम्हाला माहितीये का, जो 400ला स्टॉक होता ना तो आज 20 रुपयाला येऊन अडकलाय. आता जर loss aversion मधून एखादा व्यक्ती बाहेर आला असता आणि त्यांनी ऍक्सेप्ट केलं असतं की हो चूक झाली, तसं म्हणलं तर माझ्या अभ्यासात काही चूक नाही झाली, पण कारण कंपनीतच काही असे बदल घडले ज्याच्यामुळे कंपनीचा शेअर प्राइस खालती आला आणि मी ताबडतोब तो शेअर विकणं गरजेचं आहे हे मी जर ॲक्सेप्ट केलं असतं तर माझा loss, तर माझा तोटा कमी झाला असता. पण हे जे लोक करत नाहीत अशा लोकांचं अजून जास्ती नुकसान होतं. सो I hope तुम्हाला कळालेलं आहे loss अव्हर्जनचं मिनिंग काय आहे आणि इंग्रजीत त्याला खूप सुंदर वाक्य आहे, हे कायम लक्षात ठेवा. It is always better to cut your losers and ride your winners. चला वळूयात आता तिसऱ्या bias कडे, कारण herdmentality, loss aversion दोन्ही कळालेलंच आहे. आता तिसरा आहे anchoringbias. Anchoringbias म्हणजे काय माहितीये का, आपलं मन जे असतं ना ते एखादा आकडा आहे सपोज, त्याच्यावरती जर लक्ष लागलं ना बास तिथंच आपलं मन तिकडंच अडकून राहतं. आता त्याचं उदाहरण काय असू शकतं, सोपं सांगते. पेटीएम नाव सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पेटीएमचा IPOच्या आसपास ना तो 1800च्या आसपास हा स्टॉक होता. ज्यांना कोणाला हा स्टॉक IPO मध्ये लागला त्यांच्यासाठी 1800 हा आकडा असा फिक्स फिट बसून राहिला त्यांच्या डोक्यात. काय झालं, हा स्टॉक 1800वरनं पडत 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 जवळजवळ 600 रुपयाला आला. आता बरेच जण काय म्हणले, ठीक आहे 600ला आला ना, आम्हाला माहिती आहे की हा 1800ला परत जाणार आणि 1800ला परत गेला ना की मग आम्ही विकूत. आपण कुठून काढलं 1800? काही नाही, ते एकदा डोक्यात तो आकडा बसला ना 1800 म्हणून 1800, यालाच म्हणायचं anchoringbias. एकदा तो डोक्यात आकडा अडकला की तो अँकर झाला, तो अडकून राहिला डोक्यात. पण हे बरोबर आहे का? तर हे बरोबर नाही, कारण तेव्हा 1800ला होता म्हणून तो परत 1800ला जाईलच याची गरजच नाही ना. त्याच्यात काही स्टॉकमध्ये बरेच बदल पण घडलेले असू शकतात. उदाहरणार्थ त्यांना भरपूर जास्त आता कॉम्पिटिशन आले असू शकते, त्यांच्या बिझनेस मॉडेलमध्येच काहीतरी चेंजेस आले असू शकतात, काही रेग्युलेटरी चेंजेस आले असू शकतात, म्हणजे RBIने वगैरे काही त्यांना बंधनं घातलेली असू शकतात, ज्याच्यामुळे हा स्टॉक 1800वरनं 600 आला. म्हणून आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की एक आकडा एक एक आकडा तोच डोक्यात बांधून ठेवायचा नाही. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यावर उपाय काय? उपाय सोपा आहे. तुम्ही असा विचार करा, जर माझ्याकडे हा स्टॉक नसताच माझ्या पोर्टफोलिओमध्ये तर मी काय केलं असतं? आत्ता हा 600ला आहे, 600 त्याची व्हॅल्यू मला बरोबर वाटते का नाही वाटत याचा मी अभ्यास करायला पाहिजे. अभ्यास केल्यानंतर मला जर वाटलं 600 स्वतःच खूप महाग आहे तर थांबा, उगाच घेऊ नका, कारण एकेकाळी 1800ला होता म्हणून मी आत्ता पण घेतला पाहिजे असं गरजेचं नाही. जर तुम्हाला वाटलं अरे नाही 600 घ्यायला हरकत नाही, मला आत्ता चांगला वाटतोय, मग जाणार कुठपर्यंत? 1800 पर्यंत जाणार, गरज नाही परत 1800लाच जायला पाहिजे. तुम्हाला परत त्याचा अभ्यास करायला लागेल. वेगळ्या वेगळ्या मेथड्स असतात, price to earning, price to sales, EV EBITDA असे बरेच व्हॅल्युएशन मॉडेल्स असतात ज्यांनी तुम्ही त्याची टार्गेट प्राइस काय बरं असू शकते याचा एक अंदाज बांधू शकता. सो ओव्हरऑल या सगळ्या गोष्टीतनं तुम्हाला कळालेलं आहे काय, एखादा आकडा डोक्यात बसला की तो येणारच असा हट्ट नका धरू, अभ्यास करा आणि मग एखाद्या स्टॉकची प्राइस आयडियल चांगली त्याची प्राइस काय असू शकते याचा एक निर्णय घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय शिकलो? कोणताही गुंतवणुकीचा निर्णय भावनेच्या भरात घ्यायचा नाही आहे. आपण कुठलीही गुंतवणूक करताना आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याचे ॲन्युअल रिपोर्ट्स म्हणा, त्याचे क्वार्टरली प्रेझेंटेशन्स म्हणा, मॅनेजमेंट कॉनकॉल्स म्हणा, याचा सगळ्याचा अभ्यास केला पाहिजे आणि मगच तर आपण ते निर्णय घेतले पाहिजेत.
आपली जी काय एक इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी, इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफी असेल ती आपण अगदी चक्क लिहून काढली तरीही हरकत नाही. कारण अमुक म्हणतोय, कारण तमुक म्हणतोय म्हणून मी हा स्टॉक घ्यायचा असं अजिबात करायचं नाही. सो I hope या बिहेवियरल फायनान्सचा एक नवीन विषय जो आज मी तुमच्यासमोर मांडला हा तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर पार्ट 2 एवढं फक्त कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा, म्हणजे मी अजून एक खास व्हिडिओ तुमच्यासाठी बिहेवियरल फायनान्सवरती घेऊन येईन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन हाणायला विसरायचं नाहीच आहे, शेअर जास्तीत जास्त करायला विसरायचं नाहीच आहे आणि हे करताना लाजायचं नाही का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.